आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील रुचकर शाकाहारी व मांसाहारी जेवणासाठी एकच आपल्या हक्काचं आपलं गंगाटेक रेस्ट्रो हॉटेल. एक सेवा अनेक. आमच्या हॉटेलच्या उपलब्ध सेवा: स्वतंत्र permit room and beer bar, सर्व कार्यक्रमांसाठी तीनशे व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी स्वादिष्ट जेवण, कोणत्याही वाहनासाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था, ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, लहान मुलांसाठी प्ले पार्क. आमचा पत्ता: हॉटेल गंगाटेक रेस्ट्रो, बेळंकी मिरज रोड, गंगाटेक, बेळंकी.
सलगरेच्या युवा उद्योजकाला मिळाला सलगरे भूषण पुरस्कार. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सलगरे तालुका मिरज येथील श्री दत्त मंदिराचा नवीन सभामंडप शुभारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी खासदार विशालदादा पाटील प्रतिष्ठान सलगरे यांच्या वतीने सलगरेमधील काही उद्योजकांना सलगरे भूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सन्मानित केलेल्या काही युवा उद्योजकांच्या मध्ये सुहास कुंडले या युवा उद्योजकाचा समावेश आहे. सुहास कुंडले हे सलगरे येथील सुशिक्षित आदर्शवादी युवा उद्योजक आहेत. त्यांनी श्रीकृष्ण दूध संकलन केंद्राच्या माध्यमातून एक आदर्श उद्योग निर्माण केलेला आहे. या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनातील प्रगतीचा वाटा ते सध्या उचलत आहेत. संस्थेच्या माध्यमातून अनेक दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याचे कार्य ते करत आहेत. आज दुग्ध व्यवसायामध्ये प्रचंड स्पर्धा असताना कौशल्याने नेटका व्यवसाय करून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यामध्ये आदर्श निर्माण केलेला आहे. म्हणून या युवा उद्योजकाची दखल घेऊन त्यांना सलगरे भूषण बहाल करण्यात आला. या समारंभाच्या वेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ पूजाताई पाटील, सिकंदर जमादार, सुभाष खोत, अण्णासाहेब कोरे, हर्षवर्धन पाटील, बसगोंडा पाटील, सहदेव कायपुरे, डॉक्टर गुलाबसो मालगावे व बहुसंख्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.